दिल्लीमध्ये अमित शहांच्या उपस्थितीत अठ्ठावीस नोव्हेंबरला Mahayuti च्या नेत्यांची बैठक पार पडली. यामध्ये मुख्यमंत्री पदाचा तिढा तर होताच, याशिवाय कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळणार यावरही ajit pawar, eknath shinde, devendra fadnavis आंच्या उपस्थितीत अमित शहांनी चर्चा केली. या चर्चेमध्ये एकनाथ शिंदेंच्या एका मागणीला भाजपच्या नेत्यांनी थेट फेटाळून लावलं. आता अजित पवारांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदेंनी भाजपच्या नेत्यांकडे ती मागणी कोणती केली होती आणि ती मागणी भाजपनं का धुडकावून लावली याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. Mahayuti ला बहुमत मिळताच मुख्यमंत्री भाजपचा होणार की एकनाथ शिंदे कायम मुख्यमंत्री पदावर राहणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र भाजप नेत्यांनी बहुमत मिळताच भाजपचाच नेता मुख्यमंत्री होईल असं सांगत एकनाथ शिंदेंना थेट विरोध दर्शवला. सुधीर मुनगंटीवार यांनी अमित शहांसोबत चर्चा केल्यानंतर मुंबईत परतताच एकनाथ शिंदेंच्या नावाला अप्रत्यक्षपणे विरोध दर्शवत भाजपचाच नेता मुख्यमंत्री पदावर बसेल असं म्हटलं होतं. त्यानंतर eknath shinde, ajit pawar आणि devendra fadnavis यांची दिल्लीत त्याच मध्यरात्री बैठक पार पडली. या बैठकीत एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवावं अशी मागणी केली. मात्र अमित शहांसह भाजपच्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंच्या मागणीला जोरदार विरोध दर्शवला. एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला सीएम पदावरून माघार घेतली आणि दुसरीकडे त्याच रात्री बैठकीमध्ये अमित शहांसह भाजप नेत्यांकडे किमान सुरुवातीच्या काळात सहा महिने तरी मला मुख्यमंत्री बनवावं अशी थेट मागणी केली. त्या मागणीला amit shah आणि भाजपच्या नेत्यांनी थेट धुडकावून लावलं. सहा महिन्याकरिता मुख्यमंत्री बनवता येणार नाही असं थेटपणे अमित शहांनी एकनाथ शिंदेंना सांगून टाकलं. सहा महिन्यांसाठी सीएम करणं हा निर्णय योग्य राहणार नाही, तसं केल्यास चुकीची परंपरा सुरू होऊ शकते. अशा पद्धतीनं निर्णय घेतल्यास जनतेत एक वेगळा मेसेज जाईल, याशिवाय आमचे भाजप कार्यकर्ते नाराज होतील अशा शब्दात भाजप नेत्यांनी शिंदेंची मागणी फेटाळून लावली. भाजप नेत्यांच्या या स्पष्टीकरणानंतर Mahayuti त बहुमत मिळाल्यास शिंदेंना मुख्यमंत्री केलं जाईल अशी भाजप नेत्यांनी मांडलेल्या जुन्या भूमिकेची आठवण शिंदेंनी करून दिली. यावर चिडलेल्या अमित शहांनी तुम्हाला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री पदावरील दावा सोडाल का असा थेट सवाल केला. या सवालानंतर eknath shinde निरुत्तर झाल्याची चर्चा आहे. सध्या Mahayuti त भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्यात, एकनाथ शिंदेंना सत्तावन्न तर ajit pawar गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्यात. साहजिकच Mahayuti तच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व पक्षांपेक्षा सर्वाधिक जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे भाजपचाच नेता मुख्यमंत्री पदावर बसावा अशी भाजप कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची इच्छा आहे. साधारणतः आतापर्यंतची गणितं बघितली तर कोणत्याही विधानसभा निवडणुकीनंतर प्रत्येक राज्यात आपलाच मुख्यमंत्री बसावा यासाठी भाजप नेत्यांचे आणि विशेषतः अमित शहांचे प्रयत्न असतात. मोदी आणि शहांचं नाव घेत भाजप नेते जो निर्णय देतील तो मान्य असेल म्हणत शिंदेंनी एक प्रकारे मुख्यमंत्री पदावरून माघार घेतली होती. मात्र त्यानंतर अमित शहांसोबतच्या बैठकीत एकनाथ शिंदेंनी थेट सहा महिन्यासाठी मुख्यमंत्रीपद मागत नवी मागणी अमित शहांसमोर मांडली. अमित शहांनी ही मागणी धुडकारल्यानंतर एकनाथ शिंदे मुंबईत परतले खरे, मात्र मुंबईत दुसऱ्या दिवशीच्या सर्व बैठका सोडून मुख्यमंत्री साताऱ्यातील त्यांच्या दरेगावी निघून गेले. तिथेच आजारी असल्यानं त्यांनी दोन दिवस विश्रांती घेतली. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंच्या ज्या बैठका पार पडल्या त्या बैठकांमध्येही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत devendra fadnavis दिसून आले नाही. ज्या काही बैठका पार पडल्या त्या बैठकांमध्ये देवेंद्र फडणवीसांची ऑनलाईन उपस्थिती होती. आता एकनाथ शिंदेंची भाजपसोबत जाऊन गोची झाली आहे का? अजित पवारांच्याही एक्केचाळीस जागा निवडून आल्यानं एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे का? भाजप देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावर बसवेल की नवा चेहरा आणून पुन्हा एकदा सर्वांना धक्का देईल? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. या व्हिडिओत इथेच थांबूयात. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.